संविधान हे सर्वांपर्यंत पोहोचावे आणि त्यासाठी गेल्या 3 वर्ष आम्ही समितीच्या वतीने कोथरूड या ठिकाणी काम करत आहोत. येणारा संविधानाचा जो कार्यक्रम या ठिकाणी 25 नोव्हेंबर व 26 नोव्हेंबर कोथरूड येथील छत्रपती शिवाजी महाराज येथील पुतळ्यापाशी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांना आणि म्हणजे आमच्या ज्या भागातल्या ज्या महानगरपालिकेच्या ज्या सर्व शाळा आहेत त्या शाळेमधील सर्व विद्यार्थ्यांना संविधान त्याचं पठण आणि त्या ठिकाणी आम्ही वक्तृत्वाची स्पर्धा आयोजित केली आहे. त्या स्पर्धेमध्ये मुलांना संविधान हे लहानपणापासून माहिती व्हावं आणि आज आपण जे काय आहे ते सर्वजण त्या संविधानाच्या ह्याच्यावरती उभे आहोत. त्यामुळे आमची या संविधान समितीच्या मार्फत उद्या 25 तारीख संध्याकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या ठिकाणी विद्युत रोषणाई व सुशोभीकरणाचा उद्घाटनाचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी आमच्या समितीच्या मार्फत आमचे वरिष्ठ नेते केशवजी पोळे सर आहेत, त्या ठिकाणी राजाभाऊ गायकवाड आहेत, नामदेव ओव्हाळ आहेत, आमच्या वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष दीपक कांबळे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होत आहेत. अशा ह्या सर्व पक्षीय ह्या कार्यक्रमासाठी आम्हा कोथरूडकरांना आणि पुणेकरांना संविधानाचं महत्व पटवून देण्यासाठी हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आपण या कार्यक्रमात सर्वांना उपस्थित राहावे आणि आम्हाला प्रसिद्धी मिळावी ही आमच्या समितीचा उद्दिष्ट लोकांपर्यंत पोहोचणे ही विनंती. आमचे वरिष्ठ नेते केशवजी पोळे सर हे दोन शब्द व्यक्त करते.
सर्वांना नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र. आज संविधान सन्मान कृती समितीचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब यांनी उद्या होऊ घातलेल्या कार्यक्रमाची रूपरेषा आपणास थोडे त्यांच्या माध्यमातून सविस्तर तुम्हाला सांगितलेले. तर या संविधानाचा हेतू एकच आहे, संविधान जनजागृती हीच खरी देशाची प्रगती. आज जे आपण काय चालतंय बोललोय हे संविधानिक असलं पाहिजे, संविधानाला धरून असलं पाहिजे. अशा पद्धतीचा गेल्या 3-4 वर्षापासून आपण कोथरूड या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर चांगल्या पद्धतीचे कार्यक्रम आपण आयोजित करत आहोत. तर यावर्षी आनंदाची गोष्ट अशी आहे की महानगरपालिकेच्या शाळेमध्ये आम्ही काल स्वतःहून फिरलो आणि त्या ठिकाणी असं सांगितलं किंवा संविधान हे प्रवेशिका शाळा भरायच्या अगोदर जसं आपलं राष्ट्रगीत आहे, अशा राष्ट्रगीत झाल्यानंतर किंवा अगोदर हे म्हणलं गेलं पाहिजे, संविधान हे सांगितलं गेलं पाहिजे. आणि शाळेने सुद्धा चांगला प्रतिसाद दिला की उद्याच्या कार्यक्रमाला आपल्या महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील हे उपस्थित राहणार आहेत आणि किमान 500 मुलं त्या ठिकाणी संविधान कृती समितीच्या वाचनामध्ये सहभागी होणार आहेत. ही एक आनंदाची गोष्ट आहे. तर हा उपक्रम आमचे गायकवाड साहेब असतील, कार्याध्यक्ष आहेत, अध्यक्ष Balasaheb kankal आहेत, मी कार्याध्यक्ष आहे, अनेक आमची समिती अनेक कार्यक्रमामध्ये ते गुंतलेले आहेत. कारण कार्यक्रम आता उद्या होऊ घातलेला आहे, त्याच्यामुळे अनेकाच्या पाठीमागे वेगवेगळे काम लागलेले तर लावलेले आहेत. तर वेळात वेळ काढून पत्रकार बंधूसाठी आपण थोडस तिथे द्यायला पाहिजे, त्यांना सुद्धा समजलं पाहिजे आणि त्यांनी सुद्धा पुढच्या कार्यक्रमाला या ठिकाणी आमच्यात सहभागी व्हावं. ही झालं पत्रकार, परंतु प्रॅक्टिकली काय आहे, कशा पद्धतीचा कार्यक्रम आपण तिथं आयोजित करतो हे प्रत्यक्षात पाहून जर तिथं त्या ठिकाणी तुम्ही सगळे पत्रकार बंधू आला तर त्या तुमचं तर स्वागतच आहे, परंतु त्या कार्यक्रमाची रूपरेषा खऱ्या अर्थानं तुम्हाला कळेल. म्हणून संविधानाच्या निमित्तानं तुम्हाला या 25 आणि 26 नोव्हेंबरला, 27 नोव्हेंबरला 3 दिवस हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. तर त्या कार्यक्रमाच्या पूर्वसंध्येला तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो या ठिकाणी.
संविधान दिन हा आम्ही kothrud shivaji putala या ठिकाणी साजरा करणार आहोत. हा दिवस राष्ट्राला मार्गदर्शन करणाऱ्या लोकशाही तत्वांचे स्मरण म्हणून हा दिवस मानला जातो. तर या दिवसाला आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या इथे अनेक कार्यक्रम त्या ठिकाणी राबवत असतो. शाळेतील विद्यार्थी असतात, त्या विद्यार्थ्यांच्या आणि आमच्या कोथरूड भागातील सगळ्या कार्यकर्त्यांच्या एकत्र येऊन हा दिवस आम्ही साजरा करण्याचा प्रयत्न करत असतो. आम्हाला हे 3 वर्ष झालेले आहेत, आम्ही हा कार्यक्रम करत आहोत. आपल्या कोथरूड भागामध्ये सर्व समाज बांधवांपर्यंत संविधानाचे महत्व कसे वाढेल हे पटवण्याचा आणि वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. विद्यार्थ्यांना सुद्धा संविधानाचं महत्व समजलं पाहिजे. उद्याच्याला आपला भारत देश सुजाण, सुंदर आणि चांगला होण्यासाठी आजचेच विद्यार्थी हे उद्याचे नागरिक आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांवरतीच आम्ही संविधानाचा हा जो प्रभाव कसा आहे, संविधानाचं महत्व काय आहे, संविधानाने आपल्या देशाला काय दिलेलं आहे, संविधान हा सर्वोच्च कायदा आहे, तर ह्याच्या संदर्भात आम्ही जनजागृती कशी होईल सामान्य नागरिकांमध्ये त्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. अनेक विद्यार्थ्यांच्या मार्फत वक्तृत्व स्पर्धा घेत असतो आणि कोथरूड भागामध्ये जनसमुदाय हा एकत्र येऊन कसा एकत्र एक संघ होईल याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि ह्या कार्यक्रमाची ही संविधानाची जी संकल्पना आहे, आमचे अध्यक्ष Balasaheb kankal यांनी गेल्या 3 वर्षापूर्वी मांडली होती आणि ती नियोजनात आणली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आम्ही हा कार्यक्रम करतो. अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही 2 वर्ष हा कार्यक्रम केलेला आहे. सगळीकडे या कार्यक्रमाचं नाव लौकिक झालेलं आहे आणि आता हे जे तिसरं वर्ष आहे, हे तिसरं वर्ष सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम साजरा करून हा कार्यक्रम कसा चांगल्या पद्धतीने पार पाडता येईल याच्यासाठी प्रयत्न करत आहोत. या कार्यक्रमासाठी कोथरूड भागातील अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. आपल्या पुण्यनगरीचे खासदार आदरणीय मुरलीधर अण्णा मोहोळ, तसेच आपल्या कोथरूड भागातील आमदार आणि उच्च तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. अनेक आजी माजी नगरसेवक सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्रामध्ये कोथरूड भागामध्ये काम करणारे सगळे कार्यकर्ते, नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि सगळ्यांच्या प्रयत्नांनी आणि सगळ्यांच्या सहभागाने हा आम्ही कोथरूड भागामध्ये अतिशय आनंदाचा दिवस म्हणून आम्ही संविधान दिन म्हणून साजरा करणार आहोत. या कार्यक्रमासाठी आम्ही सर्व नागरिकांना नम्र विनंती करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. तसेच 26/11 या दिवशी मुंबई येथे आतंकवादी जो हल्ला झालेला होता, तर या हल्ल्यामध्ये आपले मुंबईचे पोलीस जवान शहीद झालेले, तर या शहीद जवानांना आम्ही सायंकाळी 6 ते 7 या वेळेमध्ये श्रद्धांजली, आदरांजली समर्पित करतो आणि त्या ठिकाणी दीप प्रज्वलन करून आम्ही त्यांना मानवंदना देत असतो आणि हा मानवंदना दिल्यानंतर आमचा कार्यक्रम संपुष्टात येत असतो. या ठिकाणी एवढं बोलतो आणि मी थांबतो. जय जय महाराष्ट्र.